नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. हे बघा, आता दहीकाल्यासाठी गावाक निघालंय. आत्ताच वसईक पोचलं. हे बघा, वसईक आता ओखा ट्रेन पकडसाठी गेलंय. दहा पस्तीस टाइम हा ओखा ट्रेनचो. आज जरा पाच दहा मिनटं लेट हा. तर आता हे बघा वसई. आता इकडे पण बऱ्याच काळानंतर इलोय मी. आता तो प्लॅटफॉर्म शेवटचो असता, बघूया आता जाऊन आता. तर चला भेटूया. गोकुळाष्टमीचो ॲडव्हान्समध्ये तुमका शुभेच्छा. आता चढला आम्ही, गर्दी बघा भरपूर हा. इकडे बघा कणकवलीचे भेटलेत आपले गावाले. आणि हे बघा, हे आता आमचे उतरणारच पनवेलवाले. तर आम्ही बुक केला, पुढे बसणार. आणि इकडे बघा गावाले पुन्हा वरती बसल्यात. वापीवरून बसले ना तुम्ही? सुरतवाले. आणि आता वापी त्यांका वरती भेटली जागा आणि नंतर खाली उतरलेत. आजची कंडिशन बघा ट्रेनची, ओखा ट्रेनची गर्दी बघा. इकडे आपले कणकवलीवाले होते बघा, हे बघा कणकवलीवाले दोघे आता सीट बुक करून बसले आहेत. खयचो गाव तुमचो? गाव खयचो? देवगड. देवगडला काय वीरवाडी?
पन्नास
पण विजयदुर्ग रोडला एकदम जवळचे भेटला. हा,
दारुमदार बुरमावडे.
दारू आमची बॉर्डर, ओझरम दारू. गावाला एकदम जवळचे भेटले, बुरबाउंडेचे ना, बुरबाउंडा. हम्म. माहेर कुठला?
हे तिकडे कणकवली.
तिवरे. तिवरे, तिवरे डांबरे.
हम्म.
अच्छा, माहेर तिवरे डांबरे. हा, हे बघा अगडे पॅसेज बघा भरलो हा. म्हणजे लोकल ट्रेन सारखाच आहे हा. आता कसा होताला, मध्ये भिवंडी पनवेलला जसे उतरतले ना तसे हळूहळू उभे ते बसतले.
हम्म.
म्हणजे विरारचे कसे बोरिवलीक उतार उठतात, विरारवाले बोरिवलीक उठतात ना, तसं खेळा. आणि असे हळूहळू पनवेलला काही बसतले, मानगावले उतरले की काही मानगावला बसतले, मग ते पुढे रत्नागिरीक उतरतले.
मानगावरून नाही, मानगावला खाली होत.
असे हळूहळू सगळे पुढे जातले लोकल सारखे. म्हणजे राज ठाकरे ओरडतात उगाच नाही. ते रेल्वेची, कोकण रेल्वेची ही परिस्थिती हा अजूनही तशीच आहे. काय हो, हे बघा विंडो सीटवर बसला. पनवेल झाला आता. डेव्हलपमेंट बघा काय जोरात चालला. गाववाले बसले ते बघा.
म्हणजे मानगाव येला, मानगाव. दोन वाजले आता. मगाशी पण थांबली होती खेडला. हो, चिपळूण सावर्डा स्लो होती आणि आता संगमेश्वरला पण थांबतेच आहे. आता रत्नागिरीचा टाइम होत येईल.
पायातच
पाच वाजले ना,
पावणे पाच झाले.
पावणे पाच. चला उतरा उतरा कणकवलीला.
कणकवली आली.
आली काय शुद्ध काय बोलतात, गावा गेल्यावर मालवणीच बोलायचं. चला चला पटापट. सगळे उतरतात कणकवली. रुको जरा सबर करो. चला आता उतरूया. मंडळी एकदम पुढचं डबं होतं ना इंजिनच्या मागे, मोटरमॅनच्या मागे. हे बघा, प्रत्येक आपल्या आपल्या वेगवेगळ्या कामानिमित्तानं इला. आज गोकुळाष्टमी पण आहे उद्या, तर त्या निमित्तानं पण इलेत माणसा. आपले गाववाले बरेच भेटले, मालवणपासून, देवगडपासून आणि वैभववाडीचे, कोंड्याचे सगळे भेटले. हां, हे मालवणचे परब सगळे असे भेटले. तर आता आहे ना कणकवली स्टेशन नवीन झाला, बऱ्याच काळानंतर, वर्षानंतर इले आता कणकवली स्टेशनला. तर कणकवली स्टेशन पण तुमका रेल्वे स्टेशन दाखवत आहे. आणि मग आणि ही ट्रेन कशी ओखा ट्रेन मंडळी कणकवलीच स्टॉप हा, म्हणून आज कणकवलीपर्यंत दिलंय. वैभववाडी स्टॉप नाही आणि अशी पण क्रॉसिंगला काय थांबली नाही. तर आता कणकवली स्टेशन दाखवते तुमका आणि मग तराळ्यात जाणार, तराळ्यातून मग घराकडे. हे बघा ट्रेन सुटली आता. पार्किंगला चांगली जागा गेली नाही वाटतं.
हम्म, भरपूर केली.
ठीक आहे, आता एस टी पण ठेवतलेत ना, चालू केल्याने काय माहीत नाही. रिक्षा
नंतर फोन करा ना.
हो नक्कीच भेटू आपण. असा म्हणजे कामाचा तर आहे विषय, पण असं पण भेटू, जवळच आहे ना मी.
भेटू भेटू. फोन करा कधी पण ऑफिसला आला.
तू पण ये रे कधी, नंबर काय घेतलंच नाही. हा सबस्क्राईब त्याचा नंबर आता अजून टाकला नाही मी. ईमेल I D आहे, काय असेल तर हाय बाय कर. मंडळी हा बघा सगळं सुधरवलं नाही. हा चला चला येवा. इकडे टॉयलेट बाथरूम पण आता चांगला गेल्याने. हा ट्रेन चालली, डेपोला चालला ना. या बघा पहिला असा उलटा सुलटा चढा नेवायचा लागायचा ना, है ना, उलटा असे जिने असे इकडून तिकडे होते. आता हे बघा सरळ सरळ जिनो गेल्याने. हा ला कणकवली तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग. आता माणसं चार दिवसांनी चालू होतली गणपतीसाठी, तेव्हा तर बेफाम गर्दी असतेली. तर तुम्ही पण यावा, यावा कोकण आपलोच असा. हे बघा कोकणचे शिल्पकार आपले मधु दंडवते साहेब आणि आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार. सगळे तिकीट काउंटर बघा मस्त गेल्याने. हा एस्केलेटर पण हा जावसाठी वरती. इकडे बघा लेफ्ट साईडला मस्तपैकी नक्षीकाम केलेलं आहे आपले छत्रपती शिवाजी महाराजच. आणि माका वाटतं तो किल्लो दाखवल्याने. हा कोण येता तेच म्हटलं. रिक्षा रिक्षा काय रिक्षा शेअरिंग रिक्षा ना, थांब जाव्या, एस टी तर नाही ना. या बघा रिक्षा स्टँड आकडे आणि मस्तपैकी असं केल्याने आहे बघा, स्ट्रक्चर चांगलाच केल्याने. अकडे दाखवूया जरा ये.
हा हॅलो. हा वो आगे ते.
या बघा इकडे श्री साई हॉटेल जा. आता आता कसा वाटतं बघा, म्हणजे सुटसुटीत एरिया झालो. पहिलं कसं असं छोटं रोड दिसायचो बाहेर येताना आणि असं लांब वाटायचा, पण आता रोड बघा एकदम जवळ वाटता.
मंदिराचं काम चालू आहे अजून. मोठा झाड होता बघा, आंब्याचा झाड, तो तोडून बिडून कसा बघा केल्याने. अजून करूच थोडा पॉलिश वगैरे. आपले शंकर महादेव आहेत. तर वर्किंग प्रोग्रेस हा. हकडे बघा आपले कोकणातले जे फेमस ठिकाणच काय काय त्याकडे दाखवल्याने हा. वर्णाकडे चालू केला असं देवगड तालुकामधले सागरी महामार्ग देवगड होतो मस्त. नंतर मीठ मुंबरी पूल, त्याच्यानंतर ह्या देवगड बंदर गावचा माका मी गेले नाही अजून. आणि पवनचक्की थंय जा देवगडची. वरणा चालू केला असतं वैभववाडी तालुक्यातला नापणे धबधबो, तो माझ्या सासरवाडीच्या आजूबाजूकच येता कोकिसऱ्याच्या. तो भुईबावडा घाट जो गगनबावडाच्या अपोजिटला, आणि ह्यो करुळ घाट जो गगनबावडा घाट आपण म्हणतो. आणि ह्या कुर्ली धरण या फोंड्यामध्ये आता मेन मेन जे ठिकाण आहेत कोकणातले ते असे, हे तर काहीच नाही, लय कमीच लावले नाहीत अजून, माका वाटतं लावतील, कारण असे भरपूर प्रसिद्ध ठिकाण आहेत कोकणात. अकडे अजून थोडा काम चालू आहे, म्हणजे काही महिन्यानंतर येईल तर वेगळा वाटेल अजून. आणि आता ह्या I love Kankavli त्या साईडन्या रस्त्यावरून बाहेरून इलास की दिसतला. आता मी आतल्या साईडला आहे. या बघा आता रिक्षा पकडूच्या, शेअरिंग रिक्षा स्टँडला जाऊ, पण जरा अकडनं तुमका दाखवतोय, नंतर रिक्षा पकडणार. एक माझ्यासाठी थांबलो जावसाठी. ही बघा ही गोगल गाय बघा मस्त दाखवल्यानी. आणि ह्यो झेब्रा बसासाठी केल्यानी, त्याच्यावर बसायचा. या बघा I love Kankavli. रात्रीचा मस्त वाटत असत मंडळी. आता साडेआठ होईत आहेत सकाळचे. या वरची पाकळी कमळाची. आणि या बघा कंदांची राणीची बाग, लहान मुलांका पण खेळू केल्यानी या, स्लायडिंग वगैरे हा. हय हरणा उभ्या केल्यानी हा. ह्यो बिबटो. अशी ही राणीची बाग अजून माका वाटतं डेव्हलप करतील थोडी थोडी हळूहळू. ह्यो एंट्रन्सला बघा मस्त हात एक खालून एक वरून, खालून एक वरून. तर कसा एंट्री केल्या गेल्या रात्रीचा तर मस्तच वाटलं. आणि एंट्री केल्या केल्या मी ऐकून ऐकलं असा काही लोकांच्या तोंडून की एअरपोर्ट सारखा मस्त बनवलेला असा काही कोकणात तर नाही वाटत, पण दुसरीकडे काही असू शकता, मी चुकत असेल तर सांगा. पण असा म्हणजे लोक म्हणतात पण, आणि आपण काय असा बघितला नव्हता तसं रेल्वे स्टेशनची एंट्री म्हणजे एअरपोर्टसारखी म्हणतात अशी थोडक्यात, की खरोखरच चांगली एंट्री दिल्याने या. इकडनं ही एंट्री आहे, अकडनं अशी इलास फोटो बिटो काढतात ते बघा. आणि नंतर मग तकडनं आता एस टी महामंडळाची एस टी पण चालू होतली हा. त्याच्यानंतर मग अकडनं अशी आऊट. तर आता तकडनं ये जा करतच सध्या, नंतर स्ट्रिक्ट ठेवतले. तर कसा मन भरून येतला तुमचा एक कोकणातलो माणूस म्हणून. तर चला भेटूया आता. आता घराकडे निघतोय म्हणजे तराळ्याक जाणार आता आहे ना. बघा बायली बियली फोटो काढतात, काढा काढा. आणि आता आहे ना आम्ही आता रिक्षा पकडून आधी कणकवली स्टँडला जातोय आणि मग तिकडनं तराळ्याक. ह्या बघा मंडळी आहे ना, चला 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 कडनं बाहेर पडायचा. आणि ह्यो नरडवे रोड जो आता एकदम जवळ वाटाक लागलो ते डेव्हलप केल्यावर. आणि नरडवे म्हणजे तिकडे पुढे नाटळ बिटळ सगळा जाता या रोडला. आणि इकडे आता कणकवली साईडला चाललो. तर आमका आता रिक्षाले दादा हत ते सोडतले. आणि आता माझ्याबरोबर चिंदरगावचे चिंदरकर तर माझ्यासाठी थांबले, त्यांका thank you, धन्यवाद दादा. म्हणजे दादा म्हणजे लहानच होतो माझ्यापेक्षा, बाई म्हणा गया. तर आता आम्ही एकत्र चाललो स्टेशनला, आपलं स्टँडला चाललो एकत्र. आणि मग ते त्यांच्या मार्गाने जातले गावात आणि मी माझ्या तरळ्यात. चला भेटते. हे बघा कणकवली स्टँडला येल्लंय आता. हाय पण बऱ्याच वर्षांनी, तुम्ही म्हणशाल सगळं बऱ्याच वर्षांनीच म्हणतात. तकडे तर कंट्रोलला विचारलंय ते तर नाही बोललेले नऊ वाजल्याशिवाय. पण आता एक अक्कलकोटची इली, वेंगुर्ले अक्कलकोट. तर म्हटलं तरळा मार्गे जाणारा, तर म्हटलं पकडूया. तर आता बघा एवढी भरली आहे अक्कलकोट, लांबचो प्रवास. आता लगेच सुटतली. चला मंडळी, हे बघा एस टी सुटली आता तराळ्यासाठी. ही आपली बाजारपेठ. इकडे सार्वजनिक गणपती बसता मागे, त्या साईडला पण एक बसता.
कणकवली बाजार दाखव दाखव.
हा हे काय कणकवली बाजारपेठ. आमच्या गावातले एक भेटले होत. हे बघा तांबे काल इल्ले कणकवली, ते आज चालले. बघा योगा असतं, कोण ना कोण भेटतात आपणाक.
चला भेटतोय पुढे. S M high school. चला तर उतरतो आम्ही आता. गाडी चालली अक्कलकोटला. आणि हा आमचा तरळा. बाजारात चाललास?
नाही नाही, मी डायरेक्ट इथे जातो. मी सगळी बा साडेबाराच्या गाडी नाही.
अच्छा, दुपारच्या गाडी आहे ना, रा- बरोबर. चला मग, गाडी वेळ आहे ना अजून?
आणि मग परत जाऊन मग चतुर्थी येणार.
हो, आता दोन दिवसांनी जाणार बुधवारी वगैरे.
अच्छा.
हे बघा, माझ्या नशिबात एस टी आहे, एस टी पकडूनच जातले आता. ही बघा आमची पिंपळवाडी, आताच उतरलं एस टीत ना. ही प्राथमिक शाळा. हे आमचं हिरवगार मळो. पाणी बघा अजून तसाच वाहता मस्तपैकी एकाच लेवलमध्ये. हे कसे वरती झरे आहेत, तुमका मागे मी म्हटलंय कसं एकाच लेवलला पाणी जाता. पाऊस पडलो की जरा गढूळ होता, पण पाणी बघा तेवढंच. त्या घरांच्या मागचं डोंगर बघा आहे ना, असो तकडे आमची घरं आहेत, तकडे पूर्ण असं नदीपर्यंत डोंगर गेलेलो आहे. हरणा बघा पिवळी झाली, फुला दिसाक लागली. आता गणपती इले पंधरा दिवसांनी बघा आता. हय आम्ही ती भाजी काढलेला कुरडूची बघा, अजून हा थोडी मध्ये मध्ये. ही बघा मस्त चांगली लाल माठ सारखीच लागली होती. आईक तसं म्हटलं होतं मी येणार म्हणून, पण आता काल असा कालच्या या दोन दिवसात म्हटलंय नाही की येतंयच म्हणून, तर आता ती हैराण होतली अशी. पण माहीत ना आता घरच्यांनी सांगितल्याने फोन करून तर कळलं असत. मध्याकडनं मी एकदा गाडीतनं जात होतोय रात्रीचो, जात होतोय की येत होतोय, तर समोर गाडीच्या समोर कांडेचोर इल्लो, कांडेचोर आडवो गेलो तो. तर रात्रीचे ते कोंबड्यांका वगैरे असे येतात ते कांडेचोर. तर मुंगसा वगैरे का हल्ली दिसत ना आकडे आमच्याकडे जास्त, कोल्हे पण नाही.
ही बघा आमच्या जिजींची गाय चरताकडे, मोकळा रान एकदम. अकडनं वरणा बघा, मस्त वातावरण वाटतं. कोकिळा पण ओरडता, पावसाक बोलवता पावसाक. पाऊस मोठं यायच्या अगोदर पाय उचलूचे लागतले माका. डोंगरात जाऊची इच्छा आहे माझी, बघूया आता कधी जाऊ भेटत. आता ह्या सीझनला तर वाटत नाही, कारण कसे पाण्याचे जे पाट वाहतात ना, इलो इलो जोरात इलो. चला छत्री हा बॅगेत काढूचे लागतली. हे बघा अकडनंच चाललंय, म्हणजे माहीतच ना तुम्ही बघितलं असाल, ज्यांचा आम्ही जोत धरला होता सावंत आमचे बंधूच लागतात, आत्ते बंधू. तर त्यांच्याकडे आमचो मान बसता गोकुळाष्टमीचो. आता त्यांका जातानाच विचारतोय की उद्या किती वाजता आणूक जाणार, म्हणजे कसा बरा पडत. नंतर पुन्हा आता घराकडे गेले की पुन्हा वेळ निघून जायत. आता हत काय घराकडे पहिले बैल तर दिसत नाहीत, चरूक गेले का माहीत नाही. इकडे आता बुळबुळीत पाय व्यवस्थित लाव होय.
मी म्हटलं तरी ऊ करू
हा मंडळी हे बघा, आता भाऊ आमचे गेले ढोरांका घेऊन रानात. तर आता वहिनी हा बाळकृष्ण आणि गवळणी आणूचे लागतले ना, बनवून घेतला.
घेतला. हो.
अच्छा मंडळी आता आणूचे नाहीत बाहेरून, त्यांनी कायमस्वरूपी बनवून घेतल्यानी हा. एक बाळकृष्ण आणि गवळणी ना.
हा
हा आता आता उद्या भटजीक सकाळी विचारणार आणि मग त्याच्यानंतर मग मान बसवणार, होय ना?
हा दुपारी.
हा मग बघूया उद्या मग सकाळी दुपारपासून ना.
हा दुपारी दुपारी सांगते ना तुमका.
हा चालत सकाळी भेटतील ना.
हा सांगन मी त्यांका.
हा किंवा आज संध्या हा आज भेटतील ना आता संध्याकाळी.
हे काय ते शेरवड आणि आणूक जावची आहेत ना.
हा हा शेरवडा वगैरे लागतली.
हा ते कांगण्यो.
चालत चला कांगण्यो शेरवडा म्हणजे गणपती जसे लावतात ते तसे हो.
हा हा
हरणाची फुलं आता बघलंय आणि काय ते तिरड्याची ना फुला, तिरडा ते आता बघितलंय रस्त्यात सगळे.
तिरडा हरणा. हा तिला पोरगीनी बरी आहेत ना.
हो बरे बरे. आई बोलली होती ना एकटे जेव्हा म्हणून, पण मग होय होय हा लागता मध्ये मध्ये, एवढं नाही हा पण चला भेटतोय मग उद्या.
हो पाऊस बघलात काय लागता तो मुंबईत लागता काय? हो
मंडळी बघा हाय मांडा उद्या दुपारी हा येतोय आता.
हा चालेल.
आणि गोकुळाष्टमीचे आपले बाळकृष्ण म्हणजे कृष्णा रेडी तयारच होत त्यांच्याकडे, आणि त्यांच्याबरोबरचे गवळणी पण तयारच होत. तर उद्या नंतर मग रात्री भजन बिजन आम्ही मजा करणार.
दुपारी भटजी का
हो भजना घेणारच, भजन असता मंडळी. ते एक सरप्राईज पण बघूया. मी स्वतःचाच म्हणते, स्वतःसाठी सरप्राईज, नंतर तुमच्यासाठी दा. तर भजन संध्याकाळी म्हणजे उद्याचा कार्यक्रम तो. आणि मग परवा दहीहंडी फोडणार.
हा बरोबर.
चला येतोय, पाठवून द्या दादा.
हा ये. हा हा ये. काय जेवायची नाही म्हणत.
हा नाही नाही नंतर येतोय, ब्रश नाही गेलाय अजून.
हा.
चला मंडळी, आता आहे ना घराकडे चाललंय. एक एक दोन तीन मिनिटात आता घराकडे पोहोचेन. नाश्ता पण घेतलाय तरळ्यात आई बाबांका. बघा लावणी बघा, म्हणजे भात आता केवढा वाढला. अजून खय खय पोसावलेला दिसताय का बघूया. पोसावला नाही अजून, आता रान वाढला मध्ये, अजून पोसावला नाही, म्हणजे उशिरा होतला वाटतं. गणपती कधी कधी दिसता पोसावलेला, म्हणजे ह्याच्यात काय पोसावलेला अजून काय दिसत नाही. तर बघूया, बहुतेक लेट होत. दसऱ्यापर्यंत होता, पुढे भात कापणी की पुढे जाता ती बघूची लागतली. मस्त पैकी हे बघा, हय तरव पेरल्याने होतो ह्या दोन कोपऱ्यांमध्ये. ती लावणी नंतर लावलेली त्यांनी, बाजूक पण लावलेली आहे आणि अकडे पण आहे बघा. हे बघा मस्त ढग गेले आहेत बघा, काळे काळे पण पावसाचे, आणि डोंगराक चिटकून एकदम सफेद सफेद बघा, पांढरो ढग कसा मस्त एकदम दिसा, भारी वाटतं एकदम. फोटो तर काढतलंय मी एकदम. अशी बघा मध्ये मेरा बघा अशी म्हणजे ब्राईट वाटता रान वाढलेला, आणि तरवो कसो डार्क, आणि डोंगर तिकडे मागे जरासो दिसता. आणि मळो जी मी भात लावणी करूक गेलोय ना तर तो मळो तो. आणि त्याच्या मागे बघा नदीच्या साईडला आमचो डोंगर जो आहे ना कसो वाटता, क्लासिक एकदम मस्त, एक नंबर कोकण आपला. वाडी एक पाणी आहे का बघूया. हा हा थोडासा हा बघूया एक काय वाटतं माका बघून बघूया. आहे बाबांका, बाबा खड्यात बसले. अरे बापरे म्हणतो बाबा. आई म्हणता या या या, इंग्लिश मधला या की मराठी मधला या. पाणी गळता, पाणी होल कसं पडलो, गडग्याक होल कसं पडलो, पाणी निघाला. कोणताची गया बाबांनी स्वाभिमानचा टी शर्ट घातले ना, सफेद सफेद एकदम ब्राईट.
हा हा एकटो एकटो दरवेळी कोणा आणणार. मंडळी हे बघा माझं स्वागत केलं ना पावसान, बघा धो धो पडता. आता कॅमेऱ्यात किती दिसता माहित नाही. स्पीड बघा सगळा ब्लॅकआउट करून टाकला नाही बघा कडे. हा बघा काय मागच्या वेळी पण असं मी इले तेव्हा पाऊस होतो, मी ती शूटिंग घेतलं होतं, चुकून मी व्हिडिओमध्ये घेतलंय नाही ती, तर ती पण क्लिप हा मागची अशीच घेतलेलं आहे. आणि तेव्हा आमची वनिताजी मुंबईत गेली तेव्हा मी म्हटलं होतं त्याच्यात, पण ते आता माका वाटतं आठ दिवस झाले ना हो मुंबईवर नाही नागपंचमी का, नागपंचमी गेली आता ती मुंबईवर ना. मागच्या वेळी मी इले तेव्हा ती नव्हती, तर ते त्याच्यात मी म्हटलं होतं की ती मुंबई का म्हणून. तर पाऊस बघा पुढचा कसं दिसतच नाही बघा. ते बघा बाबा बसले. ती पावळी बघा केवढी जाड जाड पडता. पहिली कौलांची जरा बारकी पडायची, आता पत्रे आहेत ना, एवढी वाटतं बघा मस्त आहे एकदम. आता कमी झालो स्पीड जरा. इलो इलो पुन्हा जोरात इलो. बापरे केवढी सर येता बघा. बाबांनो अळंबी वगैरे नाही इली नाही कशी शोधू गोई जाऊन. पावळी बघा केवढी बघा वाढली मोठी. आवाज बघा कसा येतो तो. एवढा पाण्याचा साठो करून ठेवू गोयो. तर चला आता ब्रश केलंय मी, आता थोडी चाय पिते पहिली, आणि नंतर मग आंघोळ करून पुन्हा नाश्ता वगैरे आई देतली, मग पुढचा कार्यक्रम चालू. जमल्यास मच्छी पकडूक जायचा होता नदीत गरळूक किंवा खेकडे रात्रीचे असा म्हणत होतोय मी, बघूया आता कोण असात तर जाणार, नाहीतर ह्यो व्हिडिओ हयच संपतोय. तर चला काळजी घ्या.